ये नोटिस कब मिली आपको?
नोटिस 2 दिन पहले।
2 दिन पहले। अच्छा, आप कहाँ के रहने वाले हैं?
कौसड़ी।
कौसड़ी के। तो आपका नाम डबल है बल्कि बता रहे क्या?
डबल बोले तो यहाँ से चार आने में चलेगा, हम रहने वाले कौसड़ी के।
अच्छा।
और नाम का चार आने में।
तो वो गया कैसा?
अब ये गलती है वो कर्मचारी की बोलो, दूसरों की बोलो, किसकी बोलो, अब अपन।
अच्छा, तुमने तो नहीं डाले थे?
हम कभी डाले चार आने का, हमारा कोई कंसिडर क्या है?
कंसर्ट। आप कहाँ के चाचा?
कौसड़ी।
कौसड़ी के। आपके नाम भी डबल है?
डबल है।
अच्छा, आप कहाँ के चाचा?
चार आने के।
अच्छा, आप कब से वोटिंग करते?
कब से बोलते वो कितने साल हो गए?
बोले तो अभी 40 साल से करते होंगे?
50 साल से।
50 साल से।
हाँ।
अभी तक इससे पहले नोटिस आए थे आपको?
नहीं आए।
नहीं आए थे। अभी ये पहली बार नोटिस आए।
पहली बार ये।
अच्छा, ऐसा क्यों हुआ?
या क्या ऐसा क्यों हुआ बोलती, ये सताने का नौबत है, ये सता रहे चुपके चुप बिलावजह।
आप अभी कितने साल से कर रहे थे वोटिंग?
अब हमारे बाप दादा तो वहाँ से आए, हम वतनदारी वहाँ के पूरे।
वहाँ के।
हमारी पीढ़ी पूरी उधर गई, वहाँ के इनामदार 1000 साल पहले कहीं जिंदगी वहाँ से रह रहे हम। हमको दूसरी जगह है ना, कौसड़ी छोड़े थे हम।
अभी तक तुमने वोटिंग करते आए?
हाँ, अभी तक करते हैं।
ये भी है, ये।
हाँ।
59 साल हो गए।
अरे, काय नाव आपलं?
माझं नाव झबू सिंग रूपसिंग चव्हाण.
चव्हाण. आप तुम्हारा नाम क्या है चाचा? हाँ?
शेख अमीन शेख लाल.
कहाँ के?
अड़गांव.
अड़गांव के. तो तुम्हारा नाम आहे क्या? अच्छा, तुमचं आलं नाव मामा? तुमचं आलं नाही नाव?
संघ आलो फक्त त्याच्या त्याला सांभाळून न्यायला.
यांना सांभाळून न्यायला.
हा, काय बोलायचं?
तुमची मैत्री है.
हा हा.
ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे.
हा ऐसा.
अच्छा.
आज jintur शहरात निवडणूक आयोगाने जे नगरपालिकातर्फे नोटिसा काढले, जाणून बुजून एका समाजाला टार्गेट केलंय. ते नोटीसमध्ये जे यादी आहेत, यादीमध्ये बाकी कोणी समाजचे जास्त माणसं नसून फक्त एक समाज टार्गेट केलंय. आणि जे लोकांचं एकच नाव आहे किंवा इथून बाहेरगावी गेले असन, त्यांचं नाव इथं असन, ते नाव तुम्ही नियमाप्रमाणे काढू शकता. पण उगाच सगळ्या लोकांना इथं बोलवून परेशान करून याचा काय उपयोग होणार नाही. आणि आज जे लोक परेशान व्हायले यांचं काय समाधान करणार इथं कोणी माणूस नाही, कोणी फॉर्म घ्यायला नाही, 2 नंबर टेबल माणूस नाही, तहसीलचा कारभार नाही, ते लोक परेशान करायला, बाकी काहीच नाही याच्यात.
जे आज त्यानं जे आक्षेप घेतला मतदान यादीच्या नावावर, सदरील शहरामध्ये 2 ते 2.5 हजार लोकांवर आक्षेप घेतला त्याने. ठीक आहे, घेण्याबद्दल आमचं काही विरोध नाही, इलिगल काम होऊ पण नाही. पण ज्याचं एखादं नाव सेम नवीन नावाचं शहरामध्ये 10 व्यक्ती असतात, तर त्या 10 व्यक्तीचं वेगवेगळ्या ठिकाणी नाव असू शकते ना.
सर, नाव, बापाचं नाव, आडनाव, नाव, तिघे नाव सारखे कसे असू शकतात?
मग ऑब्जेक्शन घेताना मग त्यानं 7 नंबरचा फॉर्म प्रत्येकाला जोडायला पाहिजे.
त्यांनी मतदार यादी जोडली म्हणतायत तहसीलदार साहेब.
मतदार यादी जोडलेली नाहीये. त्याने सगळे असे नाव जोडे, नावाची फक्त लिहून दिलेत, त्याच्यामध्ये यादी क्रमांक नाही, काही नाही. आणि बरं, नियम काय सांगतोय? 7 नंबरचा फॉर्म जोडायला पाहिजे ना अर्ज करणारे सुद्धा. द्वेषापोटी, राजकीय द्वेषापोटी केलेले हे काम आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे, जे होत मतदानापासून कोणताही माणूस वंचित राहू नये.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं मूलभूत अधिकार दिला मतदानाचा. मोठ्या श्रीमंताला एकच मतदानाचा अधिकार, गरीबाला एक पण अधिकार. ते अधिकारापासून कोणी वंचित राहू नये एवढंच आमचं म्हणणं आहे.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभा निवडणूक सध्या घडीला लागलेली नाही, मात्र निवडणूक आयोगाकडून या ठिकाणी मतदान यादी अपडेट करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचाच भाग म्हणजे या ठिकाणी नवीन मतदार यादीमध्ये नावं देखील नोंद करण्यात आलेली आहे. दरम्यान हे कार्यक्रम सुरू असतानाच या ठिकाणी जिंतूर शहरातील काही अल्पसंख्याक समाजातील नागरिकांचे नावे वगळण्यासाठी नोटीस प्रशासन निवडणूक आयोगाच्या मार्फत देण्यात आल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. दरम्यान या मुद्द्यावर आपल्यासोबत बोलणार आहे जिंतूर निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तथा तहसीलदार साहेब राजेश सरोदे सर यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. त्यांचं याबाबत काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत.
मी तहसीलदार राजेश सरोदे या अनुषंगाने असे सांगू इच्छितो की आपल्याकडे सद्यस्थितीत निवडणूक आयोगाचा प्रोग्राम आलेला होता आणि त्याच्यामध्ये जी वेगवेगळे आपल्याकडे ऑब्जेक्शन आलेले आहेत, ज्यांची नावे डबल आहेत, हे मेन ऑब्जेक्शन साधारणतः आहे. अशा सर्व लोकांना आपण नोटीस बजावल्या होत्या BLO मार्फत आणि त्यांची हेअरिंग ठेवली होती. तर ह्या हेअरिंगच्या दरम्यान ज्या ज्या लोकांनी, मतदारांनी आपल्याला स्पष्टपणे लिहून दिलेले आहे की आमचे दोन ठिकाणी नाव होतं, त्यापैकी एक ठिकाणी ठेवावं असं ज्यांनी लिहून दिलेलं आहे त्यांचं त्यानुसार आम्ही कारवाई करू. जे काही नियमानुसार हिअरिंग घेतल्याच्या नंतर आम्हाला वगळण्याची कारवाई करायची असते, त्यानुसार आम्ही करू.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून आपल्याला एक निवेदन देण्यात आले, त्यात त्यांनी आरोप केले की बाबा मुस्लिम अल्पसंख्याक समाजाचीच नाव यामध्ये जास्त आहे. त्याचं नेमकं कारण काय असू शकतं?
ऑब्जेक्शन मध्ये सर्वच प्रकारची नावं आहेत आणि शहरी भागामध्ये मोहम्मडियन समाज जास्त असल्यामुळे कदाचित असं वाटत असेल, परंतु सर्वच प्रकारची नावं सुद्धा आहेत आणि त्यामुळं त्यांचं जे ऑब्जेक्शन आपण ऑब्जेक्शनचा शेवटचा दिवस होता, मोठ्या प्रमाणावर एके दिवशी हेअरिंग घेतल्यामुळं कदाचित असं वाटत असेल.
सर, या ठिकाणी काही सिंगल नाव असलेल्या लोकांना देखील हा निवडणूक आयोगाकडून या ठिकाणी नोटीस बजावण्यात आलेली आहे.
सिंगल नाववाल्यांना नोटीस बजावण्यात आलेल्या नाही. आपण लोकांच्या माहितीस्तव डबल नाव असल्याचे याद्या उपलब्ध करून दिल्या होत्या, त्यांनी ते पाहिलेले आहे आणि त्याच्यामध्ये खुलासा झालेला आहे की ते काही नावं नाव साधर्म असल्यामुळे ते वेगळे आहेत, त्यामुळे त्यांनी तसा खुलासा दिलेला आहे. त्यामुळं ज्यांची सिंगल नाव आहे अशी भावना आहे त्यांना त्यांची नावं वगळली जाणार नाहीत आणि त्यानुसार आपण पूर्ण एकत्र जे हिअरिंग झालेलं आहे त्याचा अहवाल उपविभागीय अधिकारी सेलू यांना सादर केला जाईल आणि सर्व छाननी करून नियमानुसारच कारवाई केली जाईल. याच्यामध्ये कुठलाही मतदार वंचित राहणार नाही.
याची खात्री मी देतो.
सर, या ठिकाणी आता ज्या लोकांना नोटीस आलेल्या आहे, या लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला, अनेक लोकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. त्यामुळे त्या लोकांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
हा, आता आयोगाच्या प्रोग्रामनुसार विहित मुदतीत ऑब्जेक्शन घेणे हे सर्वांसाठी खुलं असतं. त्या ऑब्जेक्शनच्या पिरियडमध्ये विहित मुदतीत ज्यांनी ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलं त्यांच्या ऑब्जेक्शनचं निराकरण करणं हे आयोगाच्या नियमानुसार आमचं कर्तव्य आहे. त्यानुसार आम्ही त्या नोटीस काढल्या आणि लोकांचा खुलासा आम्ही घेतला. याच्यामध्ये जे सत्यता पडताळूनच काम केलं जाईल. याच्यामध्ये जे ज्यांची नावं डबल आहेत, पूर्णतः मॅच झालेली आहेत आणि त्यांनी त्यांच्यात त्यांचा खुलासा दिलेला आहे की आमच्या दोन नावापैकी एक नाव कुठलं ठेवायचे आणि कुठलं वगळायचे, फक्त त्यांचीच नावं वगळले जाईल. बाकीच्यांना याच्यामध्ये कुठलंही घाबरायचं किंवा काही पॅनिक व्हायची अजिबात आवश्यकता नाही.
सर, असा एक आरोप केला जात आहे की भाजप पक्षाकडून एक काही लोकांनी आपल्याकडे तक्रार दिली आणि त्या अनुषंगाने या लोकांची नावं नोटिसा देण्यात आल्या, असं काही आहे का?
हा आयोगाचा प्रोग्राम असतो. याच्यामध्ये जनतेला त्यांचे ऑब्जेक्शन घेण्यास संधी देण्यात आलेली असते. त्यानुसार कुठल्या पक्षाने किंवा कोणी ऑब्जेक्शन दिलं यापेक्षा त्या विहित मुदतीत आमच्याकडे ऑब्जेक्शन प्राप्त झाल्यावर त्या ऑब्जेक्शनवर काम करणं किंवा त्यांना ज्यांच्यावर ऑब्जेक्शन आहे त्यांना नोटीस देऊन क्लेरिफिकेशन घेणं, हेअरिंग घेणं हे आयोगाच्या नियमानुसार क्रमप्राप्त आहे. त्यानुसार ते ऑब्जेक्शन ज्यांच्या ज्यांच्यावर घेण्यात आलेलं आहे त्याची यादी छाननी करून, पाहणी करून, शहानिशा करूनच त्यांना नोटीस देऊन त्यांचं हिअरिंग घेण्यात आलेलं आहे. हा, याच्यामध्ये जर काही संभ्रमाचं वातावरण असेल तर कोणीही पॅनिक व्हायचं आवश्यकता नाही. याच्यामध्ये कोणाचंही अनावश्यक नाव वगळलं जाणार नाही. फक्त ज्यांनी स्पष्टपणे आम्हाला हिअरिंगमध्ये लिहून दिले की त्यांचे डबल नाव आहेत, त्यांनी एक कुठलं तरी ठिकाण त्यांनी त्यांच्या इच्छेनुसार त्यांनी स्पष्टपणे आम्हाला नमूद दिले की या ठिकाणी ठेवा आणि दुसरीकडे त्यांचं जे दुसरं नाव आहे ते वगळण्याचं त्यांनी आम्हाला लिहून दिलेलं आहे. फक्त त्यांचीच नावाची वगळण्याची प्रक्रिया पुढे जाईल. या व्यतिरिक्त बाकी कोणालाही घाबरण्याचे किंवा पॅनिक होण्याचे काहीही आवश्यकता नाही. त्यांचा कुठलाही मतदानाचा हक्क कोणालाही हिरावून घेण्याचा अधिकार नाही. त्यामुळे त्यांनी अजिबात घाबरायची आवश्यकता नाही. यावर कोणाची काही शंका असेल तर जिंतूर निवडणूक विभागामध्ये येऊन त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.
धन्यवाद. जिंतूर विधानसभा मतदार यादी चाळणी किंवा नोटिसा बजावल्याच्या कारण देत या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आक्षेप घेण्यात आला होता. तहसीलदार राजेश सरोदे यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. त्यांना याबाबत विचारणा केली असता की जिंतूर शहरामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या नागरिकांना जास्त नोटिसा बजावण्यात आला, याच्या मागे नेमकी कारण काय, तर त्यांचं असं म्हणणं आहे की जिंतूर शहरामध्ये बहुतांश जास्त संख्येने मतदार हे अल्पसंख्याक मुस्लिम समाजाचे असल्यामुळे असं असू शकते की त्यांचे नावं जास्त दिसत असेल. मात्र या नोटिसा सर्वांना देण्यात आलेल्या आहे, काही अशा विशिष्ट जाती, धर्मा किंवा पंथाच्या लोकांसाठी देण्यात आलेल्या नाही. तसेच दुसरी भाग हाच आहे की ज्या पण नागरिकांच्या जर कोणाच्या मनामध्ये संभ्रम काही निवड येत असेल तर त्यांनी डायरेक्ट निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे स्वतः येऊन सादर करावं आणि ज्या लोकांनी स्वतःहून लिहून दिलेलं आहे की माझे दोन ठिकाणी नाव आहे, एक ठिकाणीचं नाव वगळण्यात यावं, अशाच लोकांची नावे वगळण्यात येणार आहे, कारण त्यांनी स्वतःहून लिहून दिलेले. दुसरी गोष्ट अशी की काही लोकांचं म्हणणं आहे की सिंगल नावाचं देखील या ठिकाणी वगळण्यात आलेले. तर तहसीलदार साहेबांचं एकच म्हणणं आहे की ज्या लोकांनी सिंगलमध्ये नाव जे आले असेल त्याचा एक टेक्निकलचा भाग असू शकतो, परंतु त्यांचा देखील मतदानाचा हक्क या ठिकाणी वजा जाणार नाही किंवा त्यांचं नाव कमी करण्यात येणार नाही. कारण निवडणूक आयोग हा शेवटी सगळ्यांची मतदान कसं काय म्हणजे हक्क बजावण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांना उत्सुकता या निर्माण व्हावी म्हणून त्या यादीमध्ये नाव टाकण्याचं काम आम्ही करत असतो. त्यामुळे कुणीही संभ्रम अवस्था निर्माण करत असेल तर त्याकडे जाऊ नये आणि काही नागरिकांच्या जर समस्या असेल तर स्वतः तहसीलदार साहेब यांच्या दालनात येऊन त्यांनी आपल्या समस्या सांगावं, आपल्या समस्यांचं सर्व निराकरण करण्यात येईल असं आश्वासित या ठिकाणी तहसीलदार राजेश सरोदे यांच्या वतीने करण्यात आलेला आहे. पुढील भाग हाच आहे की आता जिंतूरच्या विधानसभेच्या निवडणूक लागलेली नाही. आता या ठिकाणी मतदार यादी नोंदणी आणि आता मतदारची जी यादी फ्लॅश होणार आहे त्याबाबत वाद सुरू होता. हे वाद आता कधी मिटते हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.